नमस्ते, VARHAD MAZA NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासोबत आज जुळले नावेद दादा. नावेद दादा, जनतेकडून तुम्हाला काय प्रतिसाद मिळत आहे?
तुम्ही आता बघू शकता, सगळे आमच्या सोबतच आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही विकासची शिडी चढणार आणि सगळ्यांना माहित आहे आम्हीच विकास करू शकतो, कारण आमची भाजपानं सगळ्यांना विकास करून दाखवलेला आहे आणि आम्ही हे विकास करून दाखवू आहे पुढे.
तुम्ही जर निवडून आलात तर जनतेला जनतेच्या विकासासाठी तुम्ही अशी कोणती विकास कामे करणार आहात?
ते मागील लय वर्षापासून दर्यापूर हे तालुका जे आहे हे मागे पडलेला आहे. अं, त्या कारण ते अं, बरेच ठिकाणी ते आमचा हे समोरचा कोर्टच्या समोरचा रोड आहे ते अं, झालेला मंजूर झालेला आहे, सगळं झालं, फक्त ते झाडामुळे कोर्टामध्ये केस चालू आहे ते आहे. आणि लय असे गोष्टी आहे, ड्रेनचे प्रॉब्लेम आहे, स्कूल आम्ही स्मार्ट करू, सीसीटीव्ही कॅमेरे लावू, लय असे मुद्दे आहेत, लाईक कम्युनिटी हॉल आहे, लय बरे मुद्दे आहेत, त्याच्यावर आम्ही काम करू आणि विकास करून दाखवू.
बेरोजगारी आणि पाणी टंचाई आणि अ, बरेचसे जे विकास कामे झालेले नाहीत याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्ही त्याच्यावर म- लय मेहनत करू आणि ते एम I D C मध्ये इंडस्ट्री त्याच्यावर आम्ही फोकस करू आणि ते सगळे आम्ही कर- करून दाखवू.
शैक्षणिक विभागामध्ये जे पैशाबद्दल, जे डोनेशन बद्दल आता जे जे मनमानी चालू आहे, जो मनमानी कारभार आहे शैक्षणिक दृष्ट्या, याबद्दल तुमचं मत काय आहे? तुम्ही काय आवाहन कराल?
ते याच्याबद्दल तर आता आम्ही प्रयत्न करू की नगर परिषद अंतर्गत जे काही शाळा येतात त्याच्यावर आम्ही फोकस करू, त्यांना स्मार्ट करून दाखवू, त्यांचा लाईक ते सगळं आम्ही त्या सीसीटीव्ही वगैरे आणि त्याला स्मार्ट करू, स्मार्ट लर्निंग व्हिडिओ आणि सगळं आणू आणि त्याच्या माध्यमातून आमच्या सगळ्या समाजाला आम्ही समोर पाठवू आणि अं, त्यांना मग त्यांचे मार्क्स ते लय चांगले येतात, त्यांना डोनेशन काही द्यायला लागणार नाही.
तर जुळून राहा VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकर सह श्रद्धा मस्के, दर्यापूर.